नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण RTE प्रवेश प्रक्रिया 2025-26 या वर्षासाठी ऑनलाईन फॉर्म भरण्याची तारीख जाहीर झाली आहे. RTE free admission विषयी अपडेट आपण पाहणार आहोत. तर यासाठी विद्यार्थी आणि पालकांसाठी आनंदाची बातमी आपण पाहणार आहोत. तर काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, प्राथमिक शिक्षण संचालनालय, तर हे आजच्या डेटची अपडेट आहे मित्रांनो, 13 जानेवारी 2025. यामध्ये मित्रांनो खाली सविस्तर अशी माहिती पाहू शकता की सन 2025-26 या शैक्षणिक वर्षाच्या शिक्षण हक्क अधिनियमानुसार दुर्बल व वंचित घटकाकरिता 25% ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबाबत सुधारित सूचना. तर यामध्ये शासन क्रमांकही आहेत मित्रांनो. तर तसेच खाली पाहू शकता की यामध्ये सन 2025-26 या वर्षासाठी बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009मधील कलम 12C(1) नुसार दुर्बल व वंचित घटकातील बालकांना स्वयंअर्थसहाय्यित शाळा, विना अनुदानित शाळा, पोलीस कल्याणकारी शाळा, तसेच विना अनुदानित आणि महानगरपालिका शाळा, स्वयंअर्थसहाय्यित शाळांमध्ये RTE 25% प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबविण्यात येत आहे. तसेच मित्रांनो, शासन संदर्भ क्रमांक 7 नुसार प्रवेश प्रक्रियेअंतर्गत पात्र शाळांची नोंदणी पूर्ण झालेली आहे. बालकांच्या पालकाकडून ऑनलाईन अर्ज मागवण्याची प्रक्रिया इथे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये जी तारीख आहे ती तारीख पाहू शकता की 14/1/2025 ते 27/1/2025 या कालावधीत सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, पुढे पाहू शकता की यामध्ये ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याबाबत काही मार्गदर्शक सूचना. तर बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009मधील कलम 12C(1) नुसार दुर्बल, वंचित, आर्थिक व सामाजिकदृष्ट्या मागास घटकातील बालकांना स्वयंअर्थसहाय्यित शाळा, विनाअनुदानित शाळा, पोलीस कल्याणकारी शाळा आणि विनाअनुदानित आणि महानगरपालिका शाळा, स्वयंअर्थसहाय्यित शाळामध्ये इयत्ता पहिली किंवा पूर्व प्राथमिक वर्ग या स्तरावर 25% प्रवेश प्रक्रियेकरिता पालकांनी या वेबसाईटवरती, या पोर्टलवरती, या संकेतस्थळावर जाऊन अर्ज भरण्याची प्रक्रिया विहित मुदतीत पूर्ण करावी. तर यामध्ये पाहू शकता मित्रांनो की यामध्ये पोर्टल दिलेलं आहे मित्रांनो, student.maharashtra.gov.in. तर या संकेतस्थळावरती जाऊन अर्ज भरण्याची प्रक्रिया विहित मुदतीत पूर्ण करावी. तर मित्रांनो, RTE प्रवेश प्रक्रियेविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की यामध्ये मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती इथं पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, RTE प्रवेश प्रक्रियेविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.